हिवाळी अधिवेशनात विदर्भाकडे दुर्लक्ष. 6 आठवड्यांचं अधिवेशन एकाच आठवड्यात गुंडाळलं. या हिवाळी अधिवेशनात विदर्भाच्या समस्या उपेक्षित. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सरकार विदर्भाला भोपळा देतं की तोंडाला पान पुसतं ते आज कळेल, नाना पटोले यांची विदर्भाच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका. विदर्भावर अन्याय होऊ देणार नाही, मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव आणि विरोधकांच्या प्रस्तावात विदर्भातील विषय चर्चेत महाजन यांचं वक्तव्य. विदर्भ आणि उर्वरित राज्यातील जनतेला न्याय देण्यासाठी 6 दिवसात गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. विदर्भ संदर्भात अनेक बिल अधिवेशनात ठेवली गेल्यास सामंत यांची माहिती. एका आठवड्यात अधिवेशन संपत असल्याने वैदर्भीय आमदारांमध्ये नाराजी. गेल्या काही वर्षात अधिवेशनाचा कालावधी घटत असल्याने नाराजी. विविध मुद्दे मांडण्यास पुरेशी संधी न मिळण्याची भावना. एक राज्य एक गणवेश योजना फसल्याने या योजनेत बदल. विद्यार्थ्यांचा गणवेश पुरवठा आता पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीकडे शाळा व्यवस्थापन समितीला पैसे दिले जातील आणि स्थानिक पातळीवर गणवेश घेतले जातील. गणवेशाबाबत घेतलेला निर्णय अतिशय चुकीचा. या निर्णयाबाबत मुख्यमंत्री सोबत चर्चा करणार. हा निर्णय प्रशासकीय पातळीवर घेतलाय का याचीही माहिती घेणार, केसरकर यांची प्रतिक्रिया. शालेय गणवेशाच्या कपड्यांचे दर्जा चांगला नाही, आमदार दानवे यांची टीका. एकही गणवेश मुलांपर्यंत पोहोचला नाहीये, दानवे यांचं वक्तव्य. काठमांडूचं कौतुक RSSला खूप होतं, संजय राऊत यांचा टोला. नेपाळमध्ये नक्षलवादी प्रभाव वाढलं हे मोदीचं अपयश, राऊत यांची टीका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.